Sangli Lok Sabha मतदारसंघासाठी स्वाभिमानीकडून महेश खराडे यांची घोषणा. 16 एप्रिल रोजी महेश खराडे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार. SANGLI लोकसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांनी महेश खराडे यांच्या उमेदवारीची घोषणा केली आहे. उमेदवारीची घोषणा होताच आज महेश खराडे हे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल झाले. त्यांनी निवडणूक अर्जाबाबतची माहिती घेतली. SANGLI लोकसभा मतदारसंघातून 16 एप्रिल रोजी आपण उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितले. तसेच साखर सम्राटांच्या विरोधात शेतकऱ्यांचा सेवक अशी लढत या मतदारसंघात होणार आहे. शेतकऱ्यांनी आणि मतदारांनी सहकार्य करावं असं आवाहनही महेश खराडे यांनी केले.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांनी कालच SANGLI लोकसभेसाठी माझ्या नावाची घोषणा केलेली आहे आणि आता या लोकसभेच्या रणांगणामध्ये सगळेच उमेदवार, बहुतांश उमेदवार साखर सम्राट आहेत आणि या साखर सम्राटाने शेतकऱ्यांना लुटलेलं आहे, लुबाडलेलं आहे, त्यांची ऊसाची बिलं बुडवलेली आहेत. म्हणजे अशा चोर आणि दरोडेखोर साखर सम्राटांनाच पुन्हा निवडून द्यायचं का माझ्यासारख्या रस्त्यावर लढणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या, रक्त सांडणाऱ्या शेतकऱ्यांसाठी गुन्हे दाखल करून तुरुंगवास भोगणाऱ्या कार्यकर्त्याला, एका फाटक्या कार्यकर्त्याला संधी द्यायची, हा या SANGLI जिल्ह्यातील मतदारांच्या समोर यक्ष प्रश्न आहे. आणि निश्चितपणानं मला खात्री आहे की मतदार रस्त्यावर लढणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या आणि रक्त सांडणाऱ्या उमेदवाराच्याच पाठीशी राहतील आणि ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती किंवा गरीब विरुद्ध श्रीमंत अशीच लढाई आहे आणि एक वोट एक नोट या तत्वावरती ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत. जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना माझी विनंती आहे की तुम्ही आम्हाला या निवडणुकीत एक मतदानही करा, एक वोटही द्या आणि एक नोटही द्या. निश्चितपणानं या लोकसभेच्या निवडणुकीचा अर्ज आम्ही येत्या 16 तारखेला SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भरणार आहोत आणि त्यावेळेला जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं सकाळी 11 वाजता क्रांतिसिंह नाना पाटलांच्या पुतळ्यासमोर जमावं, तेथून आपण जिल्हाधिकारी कार्यालयावर जायचं आहे आणि निश्चितपणानं ही लढाई आम्ही जिंकू अशा पद्धतीचा आत्मविश्वास मी या निमित्तानं व्यक्त करीत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.